मोबाईल पाहत बसलेल्या व्यक्तीच्या डोळ्यात मिरची पावडर टाकून तसेच तीक्ष्ण शस्त्राने मारून गळ्यातील 90 हजारांची सोनसाखळी जबरदस्तीने पळवण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हडपसरमधील मांजरी बुद्रुक येथील तुकाराम तुपेनगर येथे ही घटना घडली आहे. या प्रकरणी हडपसर पोलिसांमध्ये 65 वर्षीय ज्येष्ठ नागरिकाने तक्रार दिली आहे. त्यानुसार अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंद केला आहे. ही घटना रविवारी रात्री 8च्या सुमारास घडली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार तक्रारदार मांजरी येथील तुकाराम तुपेनगर येथे राहण्यास आहेत. रात्री ते मोबाईल पाहत घरी बसलेले होते. घरात दुसरे कोणी नव्हते. 8च्या सुमारास अचानक एक जण घरात शिरला. त्याने तक्रारदारांच्या गुडघ्यावर काशाने तरी मारून त्यांना जखमी केले. त्यांच्या गळ्यातील तब्बल 90,000 रुपयांची सोन्याची साखळी चोरून पोबारा गेला. चोरटा घरातून पळून गेल्यानंतर तक्रारदारांनी आरडाओरडा केला. नंतर शेजारी आणि इतर घटनास्थळी आले. पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच तेथे धाव घेऊन पाहणी केली. पोलीस अधिक तपास करत आहेत. थेट घरात शिरून तसेच डोळ्यात मिरची पावडर टाकून ज्येष्ठाला लुटल्याने परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सोबतच या घटना रोखण्यात पोलिसांना दिवसेंदिवस अपयश होत आहे. पोलीस या चोरट्यांचा युद्धपातळीवर शोध घेत असले तरी त्यांना थांगपत्ता लागत नसल्याचं वास्तव आहे. चंदननगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत खराडी रोडवर एका पादचारी महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र दुचाकीस्वार चोरट्याने जबरदस्तीने हिसका मारून चोरून नेल्याची घटना घडली. या प्रकरणी चंदननगर पोलिसांकडे 56 वर्षीय महिलेने तक्रार दिली आहे. शनिवारी रात्री 10:15च्या सुमारास हा प्रकार घडलाय.